हात्र्यो बही.
भले.
अरे ऐक ऐक गड्या दाखला.
भले.
त्या कोल्हापूर जिल्ह्याला.
भले.
कुंडलिक पट्ट्या ठिकाणाला.
भले.
विठ्ठल बिरदेवाचा ग्रंथ झाला.
भले.
अरे विश्वामित्र बसलाय तपाला.
भले.
तप चालला भैया रानाला.
भले.
प्रश्न पडला स्वर्गी देवाला.
भले.
ए रे हात्र्या बहीर.
भले.
प्रश्न पडला स्वर्गी देवाला.
भले.
मग प्रश्न पडला स्वर्गी देवाला.
भले.
दाखला दाखवला त्या मुलीला.
भले.
विश्वामित्र वाळून गेला.
भले.
ऐक दैवयुगाचा दाखला.
भले.
ए हात्र्या बहीर.
भले.
ऐक दैवयुगाचा दाखला.
भले.
9 महिन्याचा गर्भ राहिला.
भले.
सुंदर बालिकेला जन्म दिला.
भले.
विश्वामित्र पश्चाताप करी म्हणाला.
भले.
काय देवा म्हणे अनर्थ झाला.
भले.
स्वर्गाची अप्सरा आली पृथ्वीला.
भले.
चालल्यान चालले मी स्वर्गाला.
भले.
संभाळ संभाळ तुझ्या कन्येला.
भले.
विश्वामित्र पश्चाताप करी म्हणाला.
भले.
काय देवा म्हणे अनर्थ झाला.
भले.
बालिकान ठेवली कुटीला.
भले.
मेनकान गेली स्वर्गाला.
भले.
चालत राहिला महिमा भला.
भले.
ए हात्र्या बहीर.
भले.
चालत राहिला महिमा भला.
भले.
बाळण रडतय रानाला.
भले.
हरिण होत दूध पाजायला.
भले.
राखींदारी वाघीण म्हणतात तिला.
भले.
मोर नाचती सम्याला.
भले.
कोकिळान गाणं गाती त्या रानाला.
भले.
सांभाळीतीन म्हणे त्या बाळाला.
भले.
अरे गणवमुनीचा फेरा आला.
भले.
पाहतोय म्हणे त्या बाळाला.
भले.
अरे काय शकून म्हणे या रानाला.
भले.
घेतलं न बाळ त्यानं हाताला.
भले.
शकुंतला नाव शोभे बाळकाला.
भले.
वयन वर्ष 16ला.
भले.
दुष्यंत राजा शिकारीला आला.
भले.
पाहिलं त्यांनी शकुंतलेला.
भले.
अरे स्वर्गाची अप्सरा आली पृथ्वीला.
भले.
अरे करीन करीन म्हणे लग्नाला.
भले.
अरे मागणं घातलं त्या टायमाला.
भले.
ए रे हात्र्या बहीर.
भले.
मागणं घातलं त्या टायमाला.
भले.
अरे अंगठीन दिली शकुंतलेला.
भले.
भटराणी केलंय म्हणे तुला.
भले.
येईन सर्वण बाबा आश्रमाला.
भले.
अरे तवा येईन तू नगराला.
भले.
शकुंतला हसती म्हणाला.
भले.
राजान भलता मिळाला.
भले.
तेवढ्यात दुर्वासाचा फेरा आला.
भले.
अरे पाणी मागितलं टायमाला.
भले.
ए रे हात्र्या बहीर.
भले.
पाणी मागितलं टायमाला.
भले.
शकुंतला होती नगरीत.
भले.
आठवीत होती दुष्यंत राजाला.
भले.
अगं आठवीत होती ज्याच्या रूपाला.
भले.
तोही विसरून जाईल तुला.
भले.
मग श्रवण बाबा आले आश्रमाला.
भले.
शकुंतला बोलती बाबाला.
भले.
मग गर्व बोलून गेले तिला.
भले.
जावन जावा बाळा तुझ्या सासरला.
भले.
शेवट वर्गात त्यांनी बोलविला.
भले.
शकुंतला निघली सासरला.
भले.
ए भय.
भले.
शकुंतला निघली सासरला.
भले.
मधीन गंगाबाई आडवी तिला.
भले.
मग काय तो प्रकार झाला.
भले.
नावडीन वत्तान कडाला.
भले.
शकुंतला बसली नौक्याला.
भले.
नावक चालली पाण्याला.
भले.
अरे सासरच्या आठवून आनंदाला.
भले.
टाळ्यान वाजवी सव्याला.
भले.
नदीच्या उपल्यान पाहून पाण्याला.
भले.
टाळ्यान वाजवी सव्याला.
भले.
आणखीन पडली पाण्याला.
भले.
ए रे हात्या भय.
भले.
आणखीन पडली पाण्याला.
भले.
गिळली म्हणे माशान.
भले.
गिळली म्हणे माशान.
भले.
अरे दैव शकुंतला गेली नगरेत.
भले.
बोलू लागली दुष्यंत राजाला.
भले.
अरे दुष्यंत राजा बोलून गेला.
भले.
अरे उलटन हो नगरीला.
भले.
काय काय पुरावा म्हणे त्याला.
भले.
अरे दैवयुगानं घात केला.
भले.
आणखीन पडली पाण्याला.
भले.
गिळली म्हणे माशान.
भले.
इकडं कोळी मासा धरण्याला.
भले.
फाडितोय मासा सव्याला.
भले.
आणखीन दिसली राजमुद्रा त्याला.
भले.
घेऊन गेला नगराला.
भले.
दावितोय दुष्यंत राजाला.
भले.
अरे दुष्यंत राजा भांबळून गेला.
भले.
अरे कुठे कुठे गेली शकुंतला.
भले.
दुष्यंत राजा निघला.
भले.
गेला न त्या रानाला.
भले.
पाहतोय म्हणे शकुंतलेला.
भले.
अरे काय शकून म्हणे या रानाला.
भले.
शकुंतला प्रसूत होती रानाला.
भले.
बालक झालं होतं तिला.
भले.
नाव ठेवलं भरताला.
भले.
भरत खेळतोय रानाला.
भले.
वाघ सिंह खेळायला.
भले.
दुष्यंत राजांनी पाहिला.
भले.
ए रे हात्या भय.
भले.
दुष्यंत राजांनी पाहिला.
भले.
दुष्यंत राजा गडबडून गेला.
भले.
विचारलं नावा गावाला.
भले.
अरे भरत म्हणते म्हणे मला.
भले.
पाती ती शकुंतला.
भले.
पळत आली टायमाला.
भले.
बोलती त्या भरताला.
भले.
अरे बाप म्हणे तुझा आला.
भले.
धर धर म्हणे याच्या चरणाला.
भले.
ए रे हात्या भय.
भले.
भरताला घे उचलून टायमाला.
भले.
अगं माफ कर राणी म्हणे मला.
भले.
शकुंतला घेतली बरोबरीला.
भले.
बाळ भरत संह्याला.
भले.
घेऊन गेला नगराला.
भले.
ए रे हात्या भय.
भले.
घेऊन गेला नगराला.
भले.
भारत नाव पडलं देशाला.
भले.
अरे असा आसनगड्या दाखला.
भले.
या कोल्हापूर जिल्ह्याला.
भले.
विठ्ठल गुरुदेवाच्या ग्रंथाला.
भले.
अरे वान म्हणे कुठं झाला.
भले.
बादली या ठिकाणाला.
भले.
पवारन घराण्याला.
भले.
आशीर्वाद कोणी दिला?
भले.
चांकू भगत म्हणत्या त्याला.
भले.
अरे असा वान कडाला गेला.
भले.
या बिरुदेवाच्या चरणी व्हायला.
भले.
या बिरुदेवाच्या चरणी व्हायला.
भले.
आरची इंटळी हानगरड बहुटंका. बोल की जय, की जय.
बोल.